श्री gurudev दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SC marathi चॅनलवर. आज आपण जाणून घेऊयात श्री दत्तांविषयीची माहिती. जटाधरम पांडुरंगम शूलहस्तम कृपानिधिम सर्वरोगहरम देवम दत्तात्रेयमहं भजे. अस्य श्री दत्तात्रेयोस्त्र मंत्रस्य भगवान नारद ऋषिः, अनुष्टुप छंदः, श्री दत्त परमात्मा देवता, श्री दत्त प्रीत्यर्थे जपे विनियोगः. स्वामी भक्तांनो, तुम्हाला माहीत आहे का श्री दत्तांचा जन्म कुठे, कसा आणि कधी झाला ते? dattajayanti पूजा विधी आणि त्यामागची एक छोटी कथा आज आपण जाणून घेऊयात. dattajayanti कधी आहे? हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवार 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4:58 सुरू होईल. तसेच रविवार 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2:31 संपेल. इतर कॅलेंडर पाहता यंदा दत्तात्रेय जयंती 14 डिसेंबर रोजी साजरी होणार असून श्री स्वामी समर्थांच्या कॅलेंडरनुसार 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी होणार आहे. उद्या तिथीनुसार 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी करावी असे सांगितले जात आहे. दत्त जयंती पूजा विधी. दत्तात्रेय जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे. देवघर स्वच्छ करा. भगवान दत्तात्रेयांची मूर्ती चौरंगावर स्थापित करा. त्यांना गंगाजलाने स्नान घालावे. पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा. त्यांना फुलांचे हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करा. जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी व्रतकथा अवश्य वाचावी. तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नका. पूजेत झालेल्या चुकांसाठी शेवटी क्षमा प्रार्थना करावी. गरजूंना काहीतरी दान करा. दत्त जयंती महाराष्ट्रात कशी साजरी करतात? दत्त जयंतीच्या दिवशी सर्व दत्त मंदिरात आकर्षक सजावट करून तसेच पाळणा सजवून मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केले जाते. तसेच महाराष्ट्रातील सर्व श्री स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त 7 दिवसांचा सप्ताह होतो. यंदा 9 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत हा सप्ताह असून या दरम्यान भाविकांच्या मोठ्या संख्येत गुरुचरित्र पारायण, प्रहर, माळ जप केले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला होता. हा दिवस दत्ताचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. दत्त जन्म पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात असुरी शक्ती वाढल्या होत्या. देवगणांनी त्या असुरी शक्तींचा नाश करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण अयशस्वी ठरले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवतांनी अवतार घेतला.
तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. दत्त जयंती साजरी करण्याची पद्धत. दत्त जयंती साजरी करण्याबाबत शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. याला गुरुचरित्र सप्ताह असेही म्हणतात. या दिवशी घरी दत्तगुरूंची पूजा करून आरती करून प्रसाद वाटप करावा. दत्ताचे भजन, कीर्तन आदी करावे. दत्त जन्मकथा. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा 2 शब्दांनी तयार झाला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्म, मुक्त, आत्मा आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा. अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित असल्या तरी या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसुया यांचे पुत्र व विष्णूंचा अवतार असल्याचा बोध होतो. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्षकुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली. अत्री ऋषींच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तेव्हा तिन्ही देवांनी त्यांच्या विनंतीला मान दिला. देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे 3 पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आली. श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात उल्लेखित आहे. अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली असताना त्यांनी एक रूपवती कन्याची प्राप्ती दर्शवली होती. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रेय, सोम, दुर्वास हे 3 पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. याच सोबत दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली. अत्री ऋषींनी सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली. अत्री ऋषींच्या या कामगिरीमुळे शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रीच्या घरी जन्म घेतला. 3 प्रमुख पंथ. भारतात शैव, वैष्णव आणि शाक्त हे 3 प्रमुख पंथ आहेत. ते सुमारे 1200 वर्षांपासून श्री दत्तात्रयाची उपासना करत आहेत. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही 5 संप्रदाय श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतात.
श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री gurudev दत्त असा जयघोष करत असतात. तर अवधूत हे दत्तात्रयाचे नाव असून या शब्दाचा अर्थ असा आहे की नेहमी आनंदात रमणारा. श्री दत्तांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व 4 श्वान म्हणजे 4 वेदांचे प्रतीक आहेत. श्री दत्तगुरूंनी 24 गुरु केले होते. दत्त अवतार. श्रीपाद श्री वल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार, श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा अवतार, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार असल्याचे समजते. जैनपंथीय श्री दत्तगुरूंची नेमीनाथ म्हणून पूजा करतात, तर मुसलमान फकीर म्हणून पूजा करतात. अत्री मुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी. वेळोअवेळी आलेला पाहुणा अनुसुयेच्या आश्रमातून कधी उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिच्यापुढे शीतल होई, पवन तिच्यापुढे नम्र होई. एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला आत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री असे म्हणून सर्वतोमुखी झाली. ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या सुद्धा कानावर पडली. त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पत्नी सावित्री, लक्ष्मी, पार्वती यांना सांगितली. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसया की मानव व आपण देवी, तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही, तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलून दाखविला. त्रयमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश संतप्त झाले आणि म्हणाले, ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो. अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणाची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्री मुनींच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ होती. अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसूयेने त्यांच्या मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे. हे ऐकताच अनुसूया चिंतन करीत मनात म्हणाली, हे कोणी सामान्य साधू नाहीत, तर हे माझे सत्व पाहण्याकरता आले असावेत. यांस जर विन्मुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे. असा विचार करून अनुसूया तात्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यांस ही सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले, हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दे. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसूया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक त्या तिघांवर उडवले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले. तेव्हा अनुसूयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसूयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करविले. त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून झोपून झोपवले. स्वर्गलोकात तीनही देवस्त्रिया आपल्या पतींची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारद मुनी अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली. त्या चिंताग्रस्त झाल्या. त्या तिघी अनुसूयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसूयेची क्षमा मागितली. अनुसूयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक घेऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसूया बाहेर आली. त्या बालकांवर गंगोदक शिंपडले. तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसूये, आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो आहोत. इच्छित वर माग. तेव्हा अनुसूयेने तिघे बालक ब्रह्मा, विष्णू, महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयाचा जन्म झाला. 3 शिरे, 6 हात आणि तेजस्वी अंगकांतींचे ते बालक पाहून सती अनुसूयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य होय. तेव्हापासून आजतागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो. प्रत्येक वर्षी दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ मठात गुरुचरित्र पारायणाचा 7 दिवसांचा सप्ताह होतो. या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे असे सांगितले जाते. जाणून घ्या गुरुचरित्र पारायण करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी.
श्री गुरुचरित्र इसवी सनाच्या 14व्या शतकात श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे. त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे, स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात. प्रत्येक वर्षी दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ मठात गुरुचरित्र पारायणाचा 7 दिवसांचा सप्ताह होतो. गुरुचरित्र या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे असे सांगितले जाते. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ 7 दिवसांच्या सप्ताहातच किंवा 3 दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. जाणून घ्या गुरुचरित्र पारायण करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. पोथी आसन हे 7 दिवस हलवले जाणार नाही असे नियोजन करून बसावे. 7 दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. जमिनीवर किंवा चटई किंवा सतरंजीवर शयन करणे म्हणजे गादीवर झोपू नये. 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये, परंतु सेवेकरांच्या घरचे परान्न होत नाही. शक्यतो गाव वेश सोडून जाऊ नये. अतितटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. काळे वस्त्र पारायण सुरू झाल्यावर किमान 7 दिवस वापरू नये. तसेच चामड्याच्या वस्तू शक्यतो वापरू नयेत. कोणाविषयी द्वेष ठेवू नको. बोलताना शब्दांचे भान ठेवा. अपशब्द वापरू नका. गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. यामुळेच पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झालेत यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम वाचन एक वेळ घरी करावे. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्रवचन म्हणते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीस जास्त काळ बैठक शक्य होत नाही. त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. कांदा लसूण खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. ॲसिडिटी वाढवणारे यास्तव डाळ, द्विदल धान्य वर्ज्य करावी. त्या बदल्यात दूध पोळी, हिरवी भाजी, फळभाजी किंवा फळेही चालतील. 7 दिवसात उपवास दिवस आल्यास साबुदाणा, भगर, शेंगदाणे चालतील. दोन्ही वेळ जेवण करावे. 7 दिवस उपवास करण्याची आवश्यकता नाही. थोडक्यात आहारशास्त्र महत्त्वाचे आहेत.
गुरुचरित्र पारायण काळात काय खावे? एक धान्य गहू खावे आणि गव्हाची चपाती खावी. पालेभाजी खाऊ शकता. लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता इत्यादी. फळभाज्या खाऊ शकता. बटाटा, टोमॅटो, फुलकोबी, पत्ताकोबी, घोसाळं, गिलके, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे सर्व फळे खाऊ शकता. कडू वर्ज्य. तेल सूर्यफूल व करडई तेल वापरू शकता. शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल शक्यतो वापरू नये. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकता. गरम मसाला, कोरडा गरम मसाला वर्ज्य. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकता. पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकता. गुरुचरित्र पारायण काळात काय खाऊ नये? द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नयेत. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण, भात वर्ज्य. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये. पारायण समाप्तीला काय करावे? पारायण समाप्तीला पोथीसाठी एक, देवांसाठी एक, गायीसाठी एक असा नैवेद्य दाखवावा. त्यात वरण भात, श्रावणी घेवडा भाजी, कांदा भजी, गोड पदार्थ, चपाती किंवा पुरी, मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर करावे. नैवेद्य दाखवून झाल्यावर गणपती, देवी, श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज यांची आरती करावी. समाप्ती दुपारी 12 वाजण्याच्या अगोदर करावी. यावर्षी मोक्षदा एकादशी 11 डिसेंबर 2024 रोजी साजरी केली जात आहे. धार्मिक मान्यतेनुसार मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने जीवनात सुखशांती मिळते. सनातन धर्मात दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला मोक्षदा एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा उपदेश केला. त्यामुळे मोक्षदा एकादशीला गीता जयंतीही साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार मोक्षदा एकादशी यंदा 11 डिसेंबर रोजी साजरी होणार आहे. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने जीवनात सुखसमृद्धी आणि समृद्धी येते असे मानले जाते. तसेच साधकाला मोक्ष प्राप्त होतो. जाणून घेऊयात मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने मोक्ष मिळतो का?
मोक्षदा एकादशी कोणत्या तिथीला असते? हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी 11 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 3:42 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 12 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 1:09 सुरू राहील. अशा स्थितीत उदयतिथीनुसार 11 डिसेंबर रोजी मोक्षदा एकादशी व्रत करण्यात येणार आहे. त्याचवेळी एकादशी व्रत द्वादशी तारखेला 12 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 6:57 ते 9 वाजेपर्यंत करता येईल. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने कोणता मोक्ष मिळतो? पौराणिक कथेनुसार मोक्षदा एकादशीच्या दिवशी कुरुक्षेत्राच्या युद्धात लाखो योद्धे वीरगतीला प्राप्त होऊन त्यांना मोक्ष प्राप्ती झाली. हे व्रत केल्याने मोक्ष मिळत नाही, तर पुण्य प्राप्त होते. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने आत्मा आणि मन शुद्ध राहते असे मानले जाते. व्यक्तीला पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुखशांती येते. या दिवशी गीता पठण केल्याने आणि त्यातील शिकवणींचे पालन केल्याने मोक्षप्राप्ती होते असे सांगितले जाते. मोक्ष म्हणजे जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्तता किंवा सुखदुःखापासून मुक्त होणे. भगवान श्रीकृष्णामुळे हजारो लोकांना ज्ञान प्राप्त झाले. ज्ञान प्राप्त करणे म्हणजे मोक्षाचा मार्ग पाहणे आणि त्यावर चालणे. असे बरेच लोक होते जे भगवान श्रीकृष्णाच्या जवळ असताना काहीही साध्य करू शकले नाहीत, कारण त्यांच्या आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यामध्ये अहंकार किंवा आत्मज्ञानाची भिंत उभी होती. तर स्वामी भक्त हो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री gurudev दत्त. धन्यवाद.